Sangli मध्ये पत्नीचा खून करून पती पसार. Solapur जिल्ह्यातला अत्रोळी येथून पतीला अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. Buldhana मध्ये शिवाजीनगर पोलिसांकडून चोरीच्या चार गुन्ह्यांची उकल, आरोपीकडून बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. Solapur चे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी दुसऱ्यांदा गुन्हा दाखल. तर सपाटे यांच्या मालकीच्या लॉजमध्येच सतरा आणि चोवीस जून रोजी विनयभंग केल्याचा पीडित महिलेचा आरोप. रत्नागिरीच्या भाटकरवाडा परिसरात अज्ञात व्यक्तीनं तीन दुचाकी जाळल्यानं खळबळ. घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, आरोपीचा शोध सुरू. Jalna मध्ये अल्पवयीन मुलाकडून चार जिवंत काडतुसं, एक गावठी पिस्तूल आणि एक धारदार तलवार जप्त. अंबड पोलिसांची कारवाई. Akola जिल्ह्यातील बाळापूरमध्ये रक्ताच्या थारोळ्यात आढळला अनोळखी व्यक्तीचा मृतदेह. मृतदेह आढळल्यानं परिसरात खळबळ. पुण्याच्या दौंड तालुक्यातील बिरोबानगर गिरीम परिसरात एका मेंढपाळाची डोंगरावर हत्या. अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल. हत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट, पोलिसांकडून तपास सुरू.